पसंतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येणाऱ्या प्रत्येकाला पांढरी चिठ्ठी आणि 500 रुपये वाटताना पोलिसांच्या निदर्शनास आले. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास सुतकर शाळेजवळ हा प्रकार उघडकीस आला. अजित पवारांच्या राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड व नरसिंग कोळी अशी गुन्हा नोंदलेल्या दोघांची नावे आहेत. शहरात मंगळवारी लोकसभा मतदारसंघातील उमेदवारासाठी मतदान सुरू होते. सायंकाळी 5च्या सुमारास सुतकर शाळेजवळील मतदान केंद्राजवळ सलगर वस्तीचे पोलीस सागर मोहन बोरामणीकर हे कर्तव्यावर होते. यावेळी मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना पसंतीच्या उमेदवाराला मतदान करावे असे आवाहन करत त्यांना पांढरी चिठ्ठी आणि प्रत्येकी 500 रुपये देत असताना दोघांना पोलिसांनी हटकले. त्यांच्याविरुद्ध सलगर वस्ती पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता 171 ब ई 34 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. अधिक तपास फौजदार पवार करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.